नाही, मला बी एस पीची जी उमेदवारी ती सन्मानपूर्वक मिळालेली आहे आणि ही उमेदवारी जर आपण जर बघितलं तर ही परिवर्तनवादी ही उमेदवारी असं म्हटलं तर चालेल. कारण सगळ्या पक्षांना कंटाळले लोक आपल्या Maharashtra मध्ये. शेतकरी, शेतमजूर, महागाई, बेकारी सगळ्या गोष्टीला कंटाळलेले आहेत आणि कुठल्याच गॅरंटीवर कोणाचा काही गॅरंटी राहिली दिसत नाही, कोणाला विश्वास नाही आहे. त्या याच्यामध्ये लोक परिवर्तन जे लोकांना अल्टरनेटिव्ह पाहिजे आणि निश्चितच यवतमाळ लोकसभामध्ये बी एस पी हा पहिला उमेदवार असेल जो निवडून येईल आणि त्याचा परिणाम दीर्घकालीन असेल. या ठिकाणी पुढच्या विधानसभेमध्ये सुद्धा याचे तुम्हाला सकारात्मक परिणाम दिसेल आणि म्हणून मी उमेदवारी जी मिळाली मला त्याला मी सार्थक करणार आहे. आणि आपल्या Maharashtra त यवतमाळमध्ये जी लढत आहे ते आपण त्याला दुरंगी लढत म्हणतो, ती आता तिरंगी झालेली आहे. त्यामुळे मागासवर्गीय उमेदवार म्हणून माझा चेहरा आहे, त्यामुळे सगळा मागासवर्गीय घटक जो आहे फुले शाहू आंबेडकरीवादी चेहरा आहे माझा, त्याच्यामुळे हा सगळा जो घटक आहे तो शेतकरी शेतमजुरासह सगळे लोक मला सहकार्य करत आहे. त्याच्यामुळे माझी माझा विजय निश्चित आहे.